नमस्कार मंडळी, तर आपण मागील सत्रापासून बघत आहोत की मुलांचे आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन चरित्र अगदी थोडक्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरावा असा हा प्रवास. तर चला आपण सुरुवात करूया या चरित्राच्या पहिल्या भागास. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्म आणि बालपण या संबंधाने माहिती घेऊया. याकरिता विविध संदर्भांचा आधार घेतलेला आहे. प्राध्यापिका प्रणोती पानतावणे सुगत प्रकाशनाचे हे पुस्तक आहे, याचा प्रामुख्याने इथे आम्ही आधार घेतलेला आहे. विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची माहिती व्हावी, त्यांचा जीवन प्रवास माहीत व्हावा, हा एकमेव हेतू या ऑडिओ बुकसाठी ठेवलेला आहे. तर नक्कीच एकमेकांना तुम्ही शेअर करा, कारण यातून मजा येणार आहे. अशी विविध प्रकारची चरित्रे आपण समोरील सत्रामध्ये पाहणार आहोत. तर <clears throat> आंबावडे हे लहानसे गाव कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील आहे. बाबासाहेबांचे वडील रामजी, माता भीमाबाई यांचे आडनाव सपकाळ होते. त्या काळी जाती जमातीची सामाजिक बंधने फार कठोर होती. हिंदू समाजातील सवर्णाखेरीज शूद्रवर्णीय लोकांना सामाजिक अधिकार नव्हते. महार ही शूद्रवर्णातील एक जात. महार, मांग, चांभार इत्यादी सर्व अस्पृश्य याची वस्ती ही गावाबाहेर गाव कुसाला असायची. महारवाडा, चांभारवाडा, मांगवाडा नावाने ती ओळखली जात असे. बाबासाहेबांचे वडील रामजी सकपाळ सैन्यात सुभेदार होते. इंग्रजी शिकण्याची संधी मिळाल्यामुळे त्यांना इंग्रजी भाषा अवगत होती. त्यामुळेच त्यांना तत्कालीन शिक्षकासाठी आवश्यक परीक्षा देणे शक्य झाले. इंग्रजी फलटण इथल्या शाळेत त्यांची नियुक्ती होऊन ते मुख्याध्यापकही झाले. बाबासाहेबांच्या मातोश्री भीमाबाई देखील लष्करी पेशातील घराण्यातील होत्या. त्यांचे वडील धर्माजी मुरबाडकर लष्करात मेजरच्या हुद्द्यावर होते. त्यामुळे आर्थिक सुस्थितीतील श्रीमंत घराच्या वातावरणात त्या वाढल्या होत्या. त्या देखणेपणाबरोबर स्वाभिमानी वृत्तीच्या होत्या. अशा या दाम्पत्याचे बाबासाहेब आंबेडकर हे 14वे मूल होते. बाबासाहेबांनी देखील प्रसंगाविशेषी आपला उल्लेख आपल्या आई वडिलांचे 14वे रत्न असल्याचा केला आहे. बाबासाहेबांचे वडील लष्करी सेवेत असल्याने त्याची बदली होत असे. असेच बदलून ते महू, मध्य प्रदेश येथे असताना बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 ला झाला. त्यांचे जन्मनाव भिवा होते. भिवाच्या जन्मानंतर 3 वर्षांनी रामजी सेवानिवृत्त झाले व आपल्या आंबावडे या मूळ गावच्या जवळचे तालुका स्थान दापोली येथे राहू लागले. भिवाचे प्राथमिक शिक्षण दापोलीच्या कॅम्प भागातील प्राथमिक शाळेत सुरू झाले. तत्कालीन कॅम्प दापोलीचा भाग आजकाल कॅम्प दापोली म्हणून ओळखला जातो. पुढे रामजी यांना सातारा येथील एका सरकारी खात्यात नोकरी मिळाल्याने हे कुटुंब सातारा येथे शासकीय प्राथमिक शाळेतून व्हर्नॅक्युलर फायनलची परीक्षा पास झाले. ते 6 वर्षाचे असताना त्यांच्या मातोश्रीचे अकस्मात निधन झाले. पोरवयात मुलाची परवड होऊ नये म्हणून त्यांची आत्या, वडिलांची बहीण मीराबाई यांनी बालवयात बाबासाहेबांचा प्रतिपाळ केला. बाबासाहेबांचे नाव भिवा होते, पण मीराबाई त्यांना भीम या नावानेच हाक मारीत. मीराबाई सासरच्या पारिवारिक अपरिहार्य अडचणीमुळे आपल्या माहेरी येऊन राहिल्या होत्या. बाल भीमाचे वडील रामजी मुलांवर चांगले संस्कार व्हावेत म्हणून दक्ष असत. त्यांना स्वतःला वाचनाची आवड असल्यामुळे घरात ग्रंथसंग्रह होताच. मुलांनाही ते चांगली चांगली पुस्तके वाचावयास आणून देत असत. ते स्वतः धार्मिक प्रवृत्तीचे होते. भजनाचा त्यांना छंद होता. मुलांनाही ते अभंग तसेच भजन म्हणायला लावीत. बालपणीच बाबासाहेबांना वाचनाची तसेच अभंग व भजन म्हणण्याची गोडी लागली. त्यामुळे त्यांचे ठाई ग्रंथाभ्यासाची प्रवृत्ती अंगी बांधली. संत वाङ्मयाचा अभ्यास करण्याची वृत्ती अंगी बांधली. आयुष्याच्या अंतिम क्षणापावेतो वाचनाची व अभ्यासपूर्ण चिंतनाची मेहनत करण्याची सवय त्यांचे ठाई होती. त्यांचे मूळ बालवयातील या संस्कारात आहे. महात्मा फुले व कबीर बाबासाहेबांच्या अभ्यासाचे विषयी भावी आयुष्यात झालेले दिसतात. त्यांचे बीज लहान वयातील वाचनात व अभ्यासात दडलेले आहे. बाबासाहेबांचा हा गुण विशेष म्हणजे अध्ययनशीलता, चिंतन, मनन व ग्रंथप्रेम हे होय. बाबासाहेबांना आपल्या वडिलांकडून बालवयातच वाचनाची सवय ही देणगी मिळाली होती. तल्लख बुद्धिमत्तेचा हा बालवयातील भीम पुढे जाऊन भीमराव बाबासाहेब झाले. त्यांच्या संस्कारशील बालवयातच त्यांना समाजातील अस्पृश्य स्पृश्य भेदभावाचे चटके व्यवहारात अनुभवायला मिळाले. अस्पृश्य समाजातील व्यक्तींना दैनंदिन जीवनात अत्यंत अपमानास्पद वागणूक स्पृश्य समाजाकडून मिळत असे. शाळेत असो की बाजारात अस्पृश्यांना पोर म्हणून त्याचा स्पर्श देखील होणार नाही याची काळजी स्पृश्य समाजातील प्रत्येक व्यक्ती घेत असे. शाळेतील मुलेही याला अपवाद नसत. वर्गात आपले बसकर बसावयाचे आसन घेऊन जावे लागायचे. सवर्णांच्या मुलापासून लांबच बसावे लागत असे. पाणी देखील गयावया करून मागावे लागत असे. मिळालेच तर ओंजळीतून प्यावे लागत असे. त्यांच्या बालवयातच त्यांनी अस्पृश्य स्पृश्य भेदभावाचे चटके अनुभवलेले होते. या संदर्भातील अनेक घटना लक्षणीय आहेत. त्यापैकी एक घटना देण्याचा मोह आवरत नाही. त्यातून त्यांना खूप तहान लागली म्हणून सवर्णांच्या पानवट्यावर पाणी प्यायले. हे कळताच महारड्याच्या पुराने पानवटा विटाळला म्हणून सवर्णांनी त्यांना खूप बदडून काढले, गुरासारखे बडविले.
असे अनेक लहान मोठे प्रसंग अस्पृश्यांना भोगावे लागत. अपमानास्पद लाचारीने व मनातून चीड आली तरीही आगतिकपणाने मुकटपणाने सहन करावे लागत असे. जणू अस्पृश्यांचे जिने होय अशी व्यवस्था होती. बालवयातील बाबासाहेबही याला अपवाद नव्हते. अस्पृश्यांना सवर्णीय हिंदू समाजातील सामान्य माणसांसारखे जीवन जगणे देखील अशक्य आहे याची जाणीव त्यांना बालवयातच निर्माण झाली होती. यापुढे बाबासाहेबांच्या आडनावातील बदल आणि विवाह. सातारा येथील शाळेतच पेंडसे व आंबेडकर आडनावाचे दोन शिक्षक मित्र बाबासाहेबांबद्दल अत्यंत प्रेमभावनेने वागणारे होते. दोघेही हिंदू स्पृश्य समाजातील पण जातीने उच्चवर्णीय होते, ब्राह्मण होते. आंबेडकर गुरुजींनी बाळ भीमाला आपलं नाव दिलं. इतकेच नव्हे तर त्यांना प्रेमाची माणुसकीची वागणूक दिली. या गुरुजींनी बाबासाहेबांचे आडनाव देखील बदलले. आपल्या आडनावाची म्हणजे आंबेडकर नावाची नोंद शाळेच्या रजिस्टरमध्ये नोंदवली. तेव्हापासून भिवा रामजी सकपाळ आता भीमराव रामजी आंबेडकर झाले. नंतरच्या जीवनात बाबासाहेब आपल्या या दोन ब्राह्मण शिक्षकांना आयुष्यभर विसरले नाहीत. आंबेडकर गुरुजीही आपल्या या विद्यार्थ्यास विसरले नाहीत. बाबासाहेबांचे मुंबईच्या परळ भागातील चाळीतील घर म्हणजे अत्यंत अडचणीची जागा होती. अभ्यास करायला म्हणून स्वतंत्र अशी खोली नव्हती. जागा लहान, ना धड प्रकाश, ना वारा, तशाच घरात बकरी. परंतु त्यांचे वडील बाबासाहेबांच्या प्रगती शालेय अभ्यासाची साठी फार जागरूक पालक होते. ते स्वतः रात्री 2 वाजता बाबासाहेबांना उठवून देत, अभ्यासाला बसवीत, मगच आपण झोपत असत. अशा प्रकारे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत बाबासाहेब मुंबई विद्यापीठाद्वारे घेतली जाणारी मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण झाले. 1908 साली वडिलांचा आनंद गगनात मावेनासा झाला. महार मुलाने मॅट्रिकच्या परीक्षेत पास होणे म्हणजे त्या काळातील अघटित घटनाच होय. पुढील शिक्षणासाठी मुंबईतच एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये दाखला झाला. या दरम्यान बाबासाहेबांचा विवाह श्री भिकू वलंगकर यांची कन्या रमाबाई बरोबर झाला होता. एप्रिल 1906 तो साल होता. या दरम्यान बाबासाहेबांचा विवाह झाल्यावर त्यांची शिक्षणासाठीची धडपड सुरू झाली. अस्पृश्य समाजातील महार जातीच्या एका मुलाने मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण होणे म्हणजे त्या काळी परम आश्चर्य होते. मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण होताच त्या काळील सत्कार तत्कालीन मुंबईच्या समाज सुधारकांनी घडवून आणला होता. हा सत्कार समारंभ राव बहादूर CK बोले यांच्या अध्यक्षतेखाली घडून आला होता. कृष्णाजी पंत केळुसकर, मुख्याध्यापक, विल्सन हायस्कूल मुंबई यांनी बाबासाहेबांचे कौतुक भरून करून स्वतः लिहिलेले गौतम बुद्धांचे चरित्र त्यांना बक्षीस दिले होते.
त्या भगवान बुद्ध चरित्राने भारत देशाचा संपूर्ण धार्मिक इतिहासच बदलविला. भविष्य काळात बाबासाहेबांनी धर्मांतर करून बौद्ध धर्म स्वीकारला. महाविद्यालयीन शिक्षणाची पहिली 2 वर्षे आर्थिक अडचणीवर मात करून कशीबशी रेटली गेली. परंतु पुढे परिस्थिती अतिशय बिकट झाली तेव्हा श्री केळुसकर सरांनी विख्यात प्रार्थना समाजिष्ट श्री चंदावरकर यांचे मार्फत बडोदा संस्थाधिपती सयाजीराव गायकवाड महाराजांकडून 25 रुपयाची शिष्यवृत्ती त्यांना मिळवून दिली. अर्थातच ही शिष्यवृत्ती महाविद्यालयीन शिक्षणाच्या उर्वरित काळासाठी म्हणजे इंटर आर्ट्स उत्तीर्ण झाल्यानंतर 2 वर्षासाठी होती. परिस्थिती कठीण होती. महाविद्यालयीन जीवनात देखील बाबासाहेबांना ते अस्पृश्य समाजातील असल्यामुळे पिण्याचे पाणी देखील मिळत नसे. त्यांच्या वडिलांची प्रकृतीही आता ढासळत होती. आर्थिक अवस्था ही मेटाकुटीस आणणारीच होती. अशा परिस्थितीत देखील बाबासाहेबांचे ग्रंथ वाचनाचे प्रेम तसूभरही कमी झाले नव्हते. महाविद्यालयीन अभ्यासावरील लक्ष कमी झालेले नव्हते. एल्फिन्स्टन कॉलेजमधून पार्शियन व इंग्रजी विषय घेऊन ते BA ची पदवी उत्तीर्ण झाले 1913 साली. या वर्षीच दुर्दैवाने बाबासाहेबांचे पितृछत्र काळाने हिरावून नेले. 2 फेब्रुवारी 1916 तो दिवस होता. मातोश्री भीमाबाईंच्या निधनानंतर 1896 रोजी आत्याने व वडिलांनीच बाबासाहेबांवर मायेची पाखर घातली. त्यांच्या जडणघडणीत सिंहाचा वाटा उचलला होता. आता पितृछत्रच हरवले गेले होते. बाबासाहेबांवरच आता सर्व जबाबदारी येऊन पडली. पुढे काय, हाच प्रश्न त्यांना भेडसावत होता. अशा वेळी बडोदा संस्थानाधिपती सयाजीराव गायकवाड महाराज यांनी बाबासाहेबांना शिष्यवृत्ती देऊन अमेरिकेतील न्यूयॉर्क येथील कोलंबिया विद्यापीठात पुढील अध्ययन करण्यासाठी पाठवले. मात्र अध्ययन पूर्ण करून अमेरिकेहून भारतात परतल्यानंतर त्यांना संस्थानात बडोदे सरकारची 10 वर्षे नोकरी करणे क्रमप्राप्त असल्याची अटही घातली होती. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांच्या शिष्यवृत्तीच्या बळावर अमेरिकेत न्यूयॉर्क येथे कोलंबिया विद्यापीठात ते दाखल झाले. कोलंबिया विद्यापीठातील जगात विख्यात अर्थशास्त्र प्राध्यापक सेलिगमन हे बाबासाहेबांचे मार्गदर्शक प्राध्यापक होते. अमेरिकेतील त्यांचे वास्तव्य त्यांच्या ठाई असलेल्या ज्ञानार्जन लालसेला पोषक ठरले. तेवढेच नव्हे, ते तेथील वर्णभेद, जातीभेद रहित समाजव्यवस्थेत तसेच अभ्यासासाठी उपयुक्त निर्मळ वातावरणाचा त्यांच्या मनावर खोल ठसा उमटला. या काळातही ते शिष्यवृत्तीच्या पैशातून भारतात असलेल्या आपल्या पत्नीला आर्थिक मदत करत असत. स्वतः अत्यंत काटकसरीत राहून न्यूयॉर्क सारख्या महानगरीत करमणुकीच्या कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता बाबासाहेबांनी MA च्या परीक्षेत उत्तम यश संपादन केले होते. त्यांनी या परीक्षेसाठी मुख्य विषय अर्थशास्त्र निवडला आणि दुय्यम विषय होते राज्य व्यवहारशास्त्र, समाजशास्त्र, इतिहास आणि तत्वज्ञान. अध्ययन काळात त्यांची भेट देशभक्त पंजाब केसरी लाला लजपतराय यांच्याबरोबर झाली. लालाजी त्या सुमारास अमेरिकेत आले होते.
ब्रिटिश सरकारने नुकतेच भारतातून हद्दपार केले होते. लालाजी यांच्या संपर्कामुळे बाबासाहेब यांच्या उदारमतवादी लोकशाहीचा व पाश्चिमात्य विचारांचा परिचय झाला. ते मानवी हक्काचे कट्टर पुरस्कर्ते होते. अमेरिकेतील वास्तव्यात कोलंबिया विद्यापीठात न्यूयॉर्कची MA अर्थशास्त्र पदवी त्यांनी प्राप्त केली. या पदवीसाठी मुख्य विषय अर्थशास्त्र होता. पदवीसाठी तो जो प्रबंध लिहिला तो ईस्ट इंडिया कंपनीने प्रशासन आणि अर्थव्यवस्था, Administration and Finance of East India Company असा शीर्षक लिहिलेला होता. या व्यतिरिक्त त्यांनी त्या पुढच्या वर्षी मानव वंशशास्त्र या विषयावर भरलेल्या चर्चासत्रात भारतातील जाती, त्यांची यंत्रणा, उत्पत्ती आणि विकास, Caste in India, Their Mechanism, Genesis and Development या विषयावर एक प्रबंध लिहिला. भारताच्या राष्ट्रीय नफ्याचा वाटा एक ऐतिहासिक आणि पृथक्करणात्मक परिशीलन या प्रबंध लेखनाला कोलंबिया विद्यापीठाची मान्यता मिळाली व बाबासाहेबांनी PhD doctor of philosophy ही पदवी प्राप्त केली जून 1917 रोजी. पुढे हाच प्रबंध लंडनच्या PS king या प्रकाशन संस्थेने ब्रिटिश भारताच्या प्रांतातील वित्तीय उत्क्रांती या नावाने विस्तृत स्वरूपात प्रसिद्ध केला. या प्रबंधावर मत व्यक्त करताना प्राध्यापक सेलिंगमन यांनी या विषयाचा इतका सखोल अभ्यास आणि अन्य कोणी केले नसल्याचे आपल्याला माहित नाही असे म्हटले. बाबासाहेब यांच्या लेखनाबाबत पाश्चिमात्य विद्वानांनी देखील गुणग्राहकता दाखवली होती हेच यावरून सिद्ध होते. अमेरिकेतील आपल्या वास्तव्यात बाबासाहेबांनी बडोदे सरकारकडे विनंती केली होती की त्यांना दिलेल्या शिष्यवृत्तीची मुदत आणखी 2 वर्षांनी वाढवून मिळावी. यात त्यांचा हेतू अर्थशास्त्रात अधिक खोलवर संशोधनाची संधी मिळावी आणि लंडन विद्यापीठाची पदवी प्राप्त करावी असा होता. परंतु बडोदे सरकारने 2 वर्षाच्या ऐवजी एका वर्षासाठी शिष्यवृत्तीची मुदत वाढवून दिली. संस्थानाधिपती सयाजीराव गायकवाड महाराजाचे शिफारशीवरून हे शक्य झाले. आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं बालपण, त्यांचा विवाह, त्यांची शिक्षणासाठी धडपड आणि अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात जाऊन घेतलेली PhD ची पदवी. यापुढे सयाजीराव गायकवाड बडोद्याचे संस्थानाचे अधिपती यांनी शिक्षणासाठी बाबासाहेबांना कशी मदत केली आणि ती मदत किती दिवसाची वाढवून दिली इतका अभ्यास केला. यापुढचा भाग लवकरच येईल उद्या सायंकाळच्या वेळेस. आपण मात्र हा व्हिडिओ आवडला असेल तर एकमेकांना शेअर करा. बाबासाहेबांचं चरित्र जास्तीत जास्त लोकांना कळू द्या. परत भेटूया पुढच्या.